मालेगाव महानगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी बीजेपी कार्यालयात लागली रीग. बातमी मालेगाव येथून. मालेगाव महानगरपालिका नगरसेवक व नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होत असून आरक्षित व विनाआरक्षित जागेसाठी इच्छुकांची रीग लागताना दिसून येत आहे. विविध पक्षांच्या वतीने व संघटनांच्या वतीने उमेदवारांची चाचणी केली जात असून उमेदवारांची ओढ भारतीय जनता पार्टी बीजेपी कार्यालयात उत्सुक उमेदवार इंटरव्ह्यूसाठी भाऊ गर्दी दिसून येत आहे. सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक, विद्यमान नगरसेवक, माजी कार्यकर्ते सर्वांची गर्दी एकात्मता चौकातील बीजेपीच्या कार्यालयात दिसून येत आहे, अशी माहिती महानगर प्रमुख देवाभाऊ पाटील यांनी सांगितले. भारतीय जनता पार्टीतर्फे इच्छुक शैक्षणिक व सामाजिक कार्यकर्ते, नवयुवक यांच्याकडे जास्त कल दिसून येत आहे. वृत्तसंकलन गोपाळ सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.